नमस्कार मित्रमैत्रिणींनो आज आपण बिग बॉसच्या घरात हवा करणारा अरबाज याच्याबद्दल जाणून घेत आहोत बिग बॉसच्या घरात हवा करणारा आरबाज याच्या खऱ्या आयुष्याबद्दल फारच कमी जणांना माहीत आहे ही। मूळचा औरंगाबादचा अरबाज हा सोशल मीडियावर इन्फ्लुएन्सर मॉडेल आणि अभिनेता म्हणून लोकप्रिय आहे अरबाजचे सोशल मीडियावर लाखोंच्या घरात फॉलोअर्स आहेत याआधी तो सविला सा सारख्या शोमधून चाहत्यांच्या भेटीला आला होता अरबाज पटेलचं स्वतःचं कपड्याचं दुकान आहे बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व सध्या चांगलंच गाजत आहे या घरातील टास्कमुळे नवीन नवीन नवी सदस्यांमुळे पहिल्या दिवसापासून बिग बॉसची सर्वत्र चर्चा होताना दिसते या घरात एकूण पंधरा सदस्य होते अभिनेते सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स अशा अनेकांचा समावेश आज झाला यातील अरबाज पटेल हे नाव शोच्या पहिल्या दिवसापासून गाजत आलेलं नाव आहे अरबाजने बिग बॉस मराठीच्या प्रीमियर सोहळ्यात अनेकांची मनं जिंकली त्यानंतर त्याच्या आक्रमक खेळीनंतर तो कायमच चर्चेचा विषय मानला बिग बॉसच्या घरात हवा असणारा अरबाज खऱ्या आयुष्यात फार कमी जणांना माहीत असावा अरबाजच्या व्हिडिओमधून तो स्वतः दुकानातले कपडे विकत असताना पाहायला मिळतो सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओजमुळे अरबाज त्याच्या दुकानातील नवीन नवीन कपडे नीट दाखवत असून अरबाजचं स्वतःचं दुकान असून या दुकानाचं नाव पटेल मेन्सवेअर असं आहे दरम्यान बिग बॉसच्या घरात अरबाज निकीमुळे अनेकदा चर्चेत आला त्याच्या निकीबरोबरच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये होत असल्याचं अनेकदा दिसून आलं बिग बॉसच्या घरात निकी तांबोळे आणि अरबाज पटेल यांचा लव अँगल बघायला मिळत होता दोघांची जवळीकता वाढत होती पण टास्क नंतर अरबाज पटेल आणि निकी तांबोळे यांच्यात वाद झाल्याचे बघायला मिळालं हेच नाही तर घरातील साहित्य फेकून देताना अरबाज दिसला निकी तांबोळे आणि अरबाज पटेल दोघेही एकमेकांवर गंभीर आरोप करताना दिसले होते एवढंच नाही तर त्यांचे हे वाद टोकाला गेल्याचे पाहायला मिळाले अरबाज पटेल मूळचा औरंगाबाद महाराष्ट्र येथील आहे त्याचा जन्म बारा मे एकोणीसशे शहाण्णव रोजी मध्यमवर्गीय इस्लामिक कुटुंबात झालेला आहे तो एक विलक्षण प्रतिभावान हुशार आणि व्यक्तिमत्व आहे इन्स्टाग्रामवर अरबाज एक लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे लिपसिंग कलाकार मॉडेल असा त्याचा परिचय आहे अरबाज बिग बॉसच्या घरात निक्कीच्या मागे लागल्याने तो नक्की कोणाला फसवतोय याची चर्चा रंगलेली आहे अरबाज हा छत्रपती संभाजीनगरचा म्हणजेच औरंगाबादचा सिफ सविला या रियालिटी शोमधून तो लोकप्रिय झाला याआधी तो टिकटॉक स्टार आणि सोशल मीडियावर कंटेंट क्रिएटर क्रेंट होता सध्या बिग बॉसमध्ये अरबाज निक्की तामिळीसोबत फ्लट करताना दिसतोय निक्की आणि अरबाजचं नाव अनेकदा जोडलं जातं अगदी बिग बॉसनेही त्यांचं नाव जोडलं मात्र अरबाजच्या खऱ्या आयुष्यात घराबाहेर एक गर्लफ्रेंड आहे हे तुम्हाला माहिती आहे का लिट्स सविला शो नंतर अरबाजने त्याच्या प्रेमाची कबुली दिली होती तो लिसा बिंद्रासोबत रिलेशनशिपमध्ये आहे त्यांचे अनेक फोटो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल आहेत बिग बॉसच्या घरात जाण्याआधी अरबाजने एका मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की सध्या मी लिसासोबत रिलेशनशिपमध्ये आहे आम्ही एकत्र व्हिडिओ बनवतो मला वाटतं आमची जोडी खूप छान दिसते तसंच आमची उंची आणि साईजही एकमेकांना अनुकूल दिसते आम्हाला अजून मोठा पल्ला गाठायचा आहे अनेक गोष्टी करायच्या आहेत लोकांना वाटतं की आमचं लग्न झालं आहे पण तसं नाही आहे असं असतं तर माझ्या सोशल मीडियावर मी लग्नाचे फोटो नक्की शेअर केले असते तो पुढे म्हणतो लोकांचं प्रेम आणि पाठिंबा असाच मिळत राहिला तर एक दिवस नक्कीच आमचं लग्न होईल सध्या आमची एंगेजमेंट झालेली नाही आम्ही फक्त रिलेशनशिपमध्ये आहोत लवकरच लग्न करू सध्या आम्ही कंटेंटवर लक्ष देतोय मी काय पोस्ट करतो हे लोकांना बघायला आवडतं मग ते चांगलं असो किंवा वाईट अरबाजची गर्लफ्रेंड लिसा ही मॉडेल कंटेंट क्रिएटर आणि इन्फ्लुएन्सर आहे ती दुबईत राहते सोशल मीडियावर तिने अरबाजचं प्रेम व्यक्त केलं होतं दुसरीकडे आता अरबाज बिग बॉसच्या घरात निकीच्या मागे लागल्याने तो नक्की कोणाला फसवतोय याची चर्चा रंगलेली आहे अरबाजला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा